ज्येष्ठ खगोलतज्ज्ञ, विज्ञान प्रसारक आणि विज्ञान लेखक डॉ. जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर आज पुण्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना पुणे पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. त्यापूर्वी डॉ. नारळीकर यांचं पार्थिव आयुका इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अंत्यदर्शन घेऊन नारळीकर यांना श्रद्धांजली वाहिली. पुण्याचे विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली अर्पण केली. हवामान. राज्यात मुंबई परिसरासह काल अनेक